साडेतीनशे <ETITANij2> वर्षांची परंपरा नवरात्रात सर्वात मोठा घोड्यांचा बाजार देशभरातून घोडे शोकिंग दाखल येवला शहरात साडेतीनशे वर्षाची परंपरा असलेला घोडे बाजार हा दर मंगळवारी भरत असतो नवरात्र काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर जो मंगळवार येतो त्या मंगळवारी सर्वात मोठा घोड्यांचा बाजार एवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात भरला असून या घोडे बाजार राज्यातून नव्हे तर देशाच्या काण्याकोपऱ्यातून असंख्य घोडे शोकिंग तसेच घोड्यांचे व्यापार येथील घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाले आहे येवलाचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी या सतराव्या शतकापासून हा घोडे बाजार येवला शहरात भरवण्यास सुरुवात केली आहे माझं नाव स्टीफन मिरांडा मी मेडालँड वरनं आलो आहे मुंबईमध्ये दरवर्षी दसऱ्याच्या टायमाला बाजार भरतोय आणि चांगला स्वस्त आणि चांगला चांगला बाजार असतो हा तर आम्ही दरवर्षी येतो काय काई ना काय घेऊन जातो इकडनं आणि चांगला बाजार असतो येवलेश येथे घोड्याचा बाजार हा गेले साडेतीनशे वर्षापासून राजे रघुजीबाबांच्या काळापासून भरतो जर मंगळवारी वर्षभर या ठिकाणी घोड्यांची आवक असते खरेदी विक्री होत असते परंतु दसऱ्याच्या अगोदरचा मंगळवार हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरतो या ठिकाणी संबंध देशातनं वेगवेगळ्या जातीचे लहान मोठे सर्व प्रकारचे घोडे खरेदी करता विक्री करता लोक आणत असतात अनेक सेलिब्रिटीज राजकारणी घोडे शौकीन या बाजाराला हजेरी लावतात आणि आपले मनपसंत असे घोडे त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध होतात किंवा हा बाजार हा यशस्वी करण्याकरता बाजार समिती देखील नेहमी सहकार्य करते आणि ही परंपरा अशीच यापुढे देखील कायम राहील यात मला कुठे शंका वाटत नाही